हाय, हॅलो, नमस्कार. मी शोभा आजच्या नवीन रेसिपीमध्ये तुमचे स्वागत करत आहे. आज आपण गावरान पद्धतीची चटपटीत आणि कुरकुरीत अंडा भजी, झटपट तयार होणारी कुरकुरीत अंडा भजी तयार केलेली आहेत. तर अंडा भजी आपण कशी तयार केलेली आहेत ती बघूया. अंडा भजी तयार करण्यासाठी आपण अंडी घेतलेली आहेत. 2 अंडी आपण अंडा भजी तयार करण्यासाठी एका वाटीमध्ये फोडून घेत आहे. 2 अंडी आपण एका वाटीमध्ये फोडून घेतलेली आहेत. यामध्ये आता आपण बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेला कांदा टाकत आहे. यामध्ये थोडीशी हळद पावडर घालत आहे. अजून यामध्ये आपण काही मसाले घालत आहे. त्यामध्ये गरम मसाला 1 चमचा, रेड चिली पावडर 1 चमचा घालत आहे. आपणाला जर रेड चिली पावडरऐवजी आपल्याला हिरवी मिरची वापरायची असेल तर ती आपण हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर मिक्सरमध्ये बारीक करून त्याचे वाटणही आपण यामध्ये घालू शकतो. चवीनुसार मीठ आणि अद्रक लसूण पेस्ट 1 चमचा घालून हे सर्व आता आपण मिक्स करून घेत आहे. 3-4 मिनिटे अंडी चांगली फेटून घेतलेली आहेत. यामध्ये आता आपण 2 चमचे बेसन घालत आहे. यामध्ये 1 चमचा तांदळाचे पीठ घालत आहे. आता हे पीठ घालून हे आपण सर्व अंड्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. 3-4 मिनिटे बेसनाचे पीठ आणि तांदळाचे पीठ अंड्यामध्ये चांगले मिक्स करून एकत्र करून घेतलेले आहे. तर अशा पद्धतीने आपण पीठ तयार करून घेतलेले आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. भजी तळण्यासाठी आपण कढईमध्ये तेल गरम करून घेतलेले आहे आणि आता गरम केलेल्या तेलामध्ये आपण चमच्याने एक एक भजी सोडत आहे. 5-6 भजी सोडून आपण गरम तेलामध्ये तळून घेत आहे. एका बाजूनी भजी तळून झाल्यानंतर आता ते आपण पलटी करून दुसऱ्या बाजूनीही तळून घेत आहे. सोडा न टाकता आपण भजी तयार करून घेत आहे. तर ही अंडा भजी सोडा न वापरता चांगली कुरकुरीत अंडा भजी तळून तयार होतात. तर असे कुरकुरीत अंडा भजी तळून झाल्यानंतर आणि भजींना असा कलर आल्यानंतर आता आपण भजी आहेत ती एका चाळणीमध्ये काढून घेत आहे. आता राहिलेली भजी आपण त्याच तेलामध्ये तळून घेत आहे.
तर अशा पद्धतीने आपण झटपट आणि चटपटीत आणि कुरकुरीत अशी अंडा भजी तयार करून घेत आहे. ही पण तळून झालेली भजी आपण आता एका ताटामध्ये काढून घेतलेली आहेत. तर अशा झटपट आणि सोप्या पद्धतीने आपण चटपटीत आणि कुरकुरीत अंडा भजी तयार केलेली आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे मी पाठवलेली नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवरती पोच होत राहील. आणि वेळात वेळ काढून रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद आणि अशा झटपट पद्धतीने आणि सोप्या पद्धतीने अंडा भजी तयार करा. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.